मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनातून थेट महामहिम राष्ट्रपती द्रोपदी मुर्मू यांना पत्र पाठवले जात आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी अनोखा उपक्रम जो आहे तो या ठिकाणी महाराष्ट्र सरकारच्या राज्य मराठी विकास संस्थेनं हाती घेतलेला आहे आणि या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात जे काही साहित्यिक या ठिकाणी येत आहेत त्यांच्याकडनं अशी पत्र जी आहेत ती लिहून घेतली जात आहे आणि ही पत्र जी आहे ते राष्ट्रपतींना पाठवले जात आहे आणि या पत्राद्वारे मागणी केलेली आहे की केंद्र सरकारच्या भाषा तज्ज्ञांच्या समितीनं शिफारस करून 7 वर्ष लोटलेले आहे, अद्याप मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नाही, तो दर्जा मिळावा ही मागणी आहे या पत्राद्वारे. आणि हे पत्र थेट या ठिकाणी लेटर बॉक्सद्वारे महामहिम राष्ट्रपतींना पाठवले जात आहे. सर, तुम्ही पत्र लिहिलेलं आहे, काय पत्र आहे, काय सांगाल?
या पत्रामध्ये मराठी भाषेला जागतिक दर्जा द्यावा अशी मागणी आहे.
काय वाटतं, आता 7 वर्ष झाले केंद्र सरकारच्या भाषा तज्ज्ञांच्या समितीने शिफारस करूनही अजून दर्जा मिळालेला नाही,
कारण त्याकडे दुर्लक्ष होत आहे आणि जर ताबडतोब त्यांनी केंद्र सरकारने ही जर शिफारस मंजूर केली तर लवकरात लवकर मराठी भाषेला एक अभिजात दर्जा प्राप्त होईल.
तुम्ही कसं सांगाल, काय सांगाल?
मी मोहन माधवराव मुसळे सर. कारण आतापर्यंत 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा भेटलेला आहे, मग मराठीला का नाही भेटला? केंद्र सरकारने 2004 साली हा उपक्रम हाती घेतला की अभिजात भाषांचा दर्जा देण्यात येईल. जी भाषा जुनी आहे म्हणजे जिचे निकष जुळतात, म्हणजे ती कोण्या भाषेची नक्कल असू नये. मराठी भाषा थोडीच कोण्या भाषेची नक्कल आहे, मग मराठी भाषेवर अन्याय आहे ना. मग मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाच पाहिजे. आतापर्यंत 6ला भेटला ना, मग आपल्या मराठीला का नाही?
नक्कीच मराठीला का नाही हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, ती मागणी करण्यात आली. हे पत्र आपण या ठिकाणी बघू शकतो, हे सगळे साहित्यिक आहे आणि या लेटर बॉक्समध्ये हे पत्र थेट राष्ट्रपतींना पाठवले जात आहे की आमच्या माय मराठीला, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून एक अनोखा उपक्रम आहे. या ठिकाणी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू आहे. महाराष्ट्र मराठी भाषिकांसाठी सर्वात मोठा साहित्य उत्सव सुरू आहे आणि त्या साहित्य उत्सवात आपल्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून एक अनोखा उपक्रम राबवला जातोय. थेट राष्ट्रपतींना पत्र या ठिकाणी पाठवले जात आहेत. कॅमेरामॅन सचिन सयामसह गजानन माटे, TV9 Marathi, Nagpur.